आदर्श शिक्षण मंडळची 1969 साली pune येथे अभिनव विद्यालय पूर्व प्राथमिक मराठी शाळाची कर्वे रोड येथे स्थापना झाली. शाळेमध्ये विद्यार्थ्यांना उत्तम असे शिक्षण मिळू लागले. त्यानंतर विद्यार्थ्यांची संख्या वाढू लागली. शाळेमध्ये वेळोवेळी विविध कार्यक्रम राबवले जातात. त्याचबरोबर काही दिवसांनी होणाऱ्या निवडणुका लक्षात घेता आज अभिनव विद्यालयामध्ये मतदानविषयी लहान विद्यार्थ्यांनीच नाटकाच्या माध्यमातून मतदानविषयी जनजागृती केल्याचा अनोखा कार्यक्रम असा पाहायला मिळाला. हा कार्यक्रम पाहून पालकांनी विद्यार्थ्यांचे व शिक्षकांचे भरभरून कौतुक केले.
चेंडू.
मी शुभदा कोरडे, अभिनव विद्यालय पूर्व प्राथमिक शाळेची मुख्याध्यापिका. आता 2 महिन्यांनी आपली लोकसभेची निवडणूक आहे. हो, लोकसभेची निवडणूक मुलांसाठी हा विषय काही नसतो. ते फक्त येता जाता प्रचार किंवा काय चाललंय हे बघत असतात, पण त्यांना समजत नसतं. तर बाहेर समाजात जे काही चालू आहे ते आपल्या मुलांपर्यंत समजावं, त्यांना आकलन व्हावं, यासाठी आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. आता 2 महिन्यांनी निवडणूक आहे म्हटल्यावर निवडणुकीचं वारं काय असतं, ती प्रक्रिया काय असते, हे आपल्या मुलांना समजावं यासाठी आम्ही हा उपक्रम राबवलाय. तर निवडणूक म्हटलं की उमेदवार आला, मग हा उमेदवार कसा निवडायचा? तर वर्गात प्रत्येकाच्या 50 मुलं असतात. मग 50 मुलांपैकी सगळ्यांनाच उभं राहायचा अधिकार आहे. प्रत्येकाने उभं राहिलंच पाहिजे, तो आत्मविश्वास त्यांच्यात आलाच पाहिजे. याप्रमाणे आम्ही प्रत्येक मुलाला उभं करून तो मुलगा किंवा तो मित्रमैत्रीण ज्याला आवडतं त्याच्यामागे उभं राहा, अशा तऱ्हेने ज्याला जितके जास्त नंबर मिळतील त्याप्रमाणे आपण ते 2 उमेदवार निवडून काढतो. आता ह्या 2 उमेदवार निवडले की त्यांचा प्रचार आला की हे का आम्ही निवडले, हा निर्णय घेणं, हे त्याची कारणं सांगणं, ही सुद्धा मुलं इतकी छान रीतीने सांगतात की आम्ही विचारलं की अरे तू वैदेहीला का बरं निवडलं, तर ती आमची छान मैत्रीण आहे, खूप रोज स्वच्छ आवरून येते, आम्हाला सगळ्यांना मदत करते, आमच्याबरोबर छान खेळते, ताईंचं ऐकते आणि आईबाबांचं पण ऐकते, आम्हाला ती खूप आवडते. अशी प्रत्येकाची वेगवेगळी मतं आम्ही ऐकली तेव्हा खरंच आम्हाला इतका खूप नवल वाटलं की इतकी छोटी मुलं पण प्रत्येक एवढे उमेदवार उभे असताना प्रत्येकाची स्पेशालिटी, प्रत्येकाचं वेगळेपण ह्या मुलांनी कसं अचूक हेरलंय आणि बरोबर योग्य त्या उमेदवाराला त्यांनी निवडून दिलंय. तर ही निवडणुकीची प्रक्रिया झाली, पण प्रत्यक्ष मतदान कसं होतं मग ही पण प्रोसिजर, ही प्रक्रिया समजणं तितकंच गरजेचं आहे. मग याच्यातल्याच याच मुलांमधली काही मुलं मतदान अधिकारी झाले, काही जण शाई लावणारे झाले, काही जण बरोबर समोरची मुलगा कोण आहे हे ओळखून नाव बरोबर नावासमोर टीक करणारे झाले, काही जण मतपत्रिकांना घडी घालून हातात देणारे झाले आणि आपल्याला कोणत्या नावासमोर कोणत्या चिन्हासमोर शिक्का मारायचा आहे हे समजून मुलांनी शिक्का मारला. त्याच्यानंतर मतपेटीत आपली चिठ्ठी बरोबर टाकणं हे सुद्धा किती गरजेचं आहे. ते नीट गेले की नाही हे प्रत्येक मूल बघत होतं आणि त्याच्यानंतर बाहेर येत होते. आता हे चालू असताना काही मुलं त्यातलीच पोलीस ऑफिसर झालेली होती की रांगेनी चला, शिस्तीनी चला, हे साधे सुधे नियम सुद्धा पाळणं आणि किती गरजेचं असतं आपल्या रोजच्या व्यवस्थापनात, ह्याचं शिक्षण आपण हसत खेळत मुलांना देतो. मग वेगवेगळ्या उपक्रमांद्वारे आपण हे केलं. आता मतदान झालंय पण मतमोजणी, मग ही सुद्धा हे काम सुद्धा आपल्या मुलांनीच केलं. हे करताना सुद्धा 6 मुलं एकत्र बसली होती आणि त्यांच्या भाषेत समजायचं म्हणजे ह्या एक मतपत्रिका काढली, मग ह्याच्यावर कशावर शिक्का दिलेला आहे त्याप्रमाणे वेगवेगळ्या बास्केटमध्ये त्यांनी ते मतपत्रिका ठेवल्या आणि मग नंतर त्या त्यांच्या त्यांनी मोजल्या आणि किती मतं पडली, त्याप्रमाणे कोण विजयी झाले. आता आपली ही मॉन्टेसरीची पद्धत, ही मुलं खूप लहान आहे, या मुलांची मानसिकता, भावनिकता, सामाजिकता हे सगळं आपण जपून कुठलेही उपक्रम करतो आणि ह्या वयाला ह्याचीच गरज असते आणि त्यामुळे सगळेच विजयी उमेदवार आहेत बरं का. आणि ही हसत खेळत पद्धतीने ही निवडणूक झाली, विजयी उमेदवार झाले, पण कोणी जिंकलं हारलं तरी आपण तो साजरा पण करतो. तो आनंदाचा क्षण, जेव्हा आनंद आपण एकमेकांना देतो, वाटतो, तेव्हा तो आणखीन वाढीस लागतो. आणि त्यामुळे आपण मुलांची शाळेतल्या सायकली छान सजवून नटवून त्या सगळ्या उमेदवारांची मोठ्या जल्लोषात मिरवणूक काढली. मग ह्या जल्लोष साजरा करणारे, ढोल वाजवणारे, तुरे घेऊन नाचणारे हे सुद्धा छोटे विद्यार्थीच होते.
किती वर्षाचे विद्यार्थी होते आणि किती विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला होता?
पूर्ण 196 मुलं यामध्ये सहभागी झाली होती आणि मुलंच ह्याच्यामध्ये ढोल ताशा वाजवत होती, तुरे घेऊन नाचवत होती आणि सगळेजण आनंदाने ह्याच्यात सहभागी झाले.
हात मागे घ्या काळे. EV.
आमचा बघा शिपाई इतका ऑलराऊंडर म्हणावा, राजू त्याचं नाव, की आपल्याला ह्याची गरज आहे आणि आपल्याला हे मुलांना सांगायचं आहे, पण इतका सगळ्या बाबतीत हुशार असलेला की त्यांनी लगेच, हां ताई मी करतो बरं का, मला समजले तुम्हाला काय सांगायचे ते. आणि अक्षरशः एका दिवसात जीवाचं रान करून वेळेची मर्यादा न बघता त्यांनी हे मशीन तयार केलं. की आता मुलं हे बघतात की एवढी चिन्ह आहेत, पण मला कोण आवडतंय, कोणाला मला मत द्यायचंय, हे मुलं समजून त्याच्यावर हे करून बरोबर बटन दाबत होते. आणि बझर झाला, आवाज ऐकला की आपलं मतदान बरोबर झालेलं आहे हे त्या मुलांना समजत होतं.